जरा रोडची जरा ह्या घेतो. हा.
पट्टी एक्स्ट्रा आहे ना हो, 1 एकरच्या.
हा, म्हणजे 3 गुंठे आहे एक्स्ट्रा.
तीन कशी 13 गुंठे एक्स्ट्रा आहे.
किती आहे ही? हा, 53 गुंठे, बरोबर.
53.
हे 1.25 एकर आहे.
हो.
हा हा एक मी सांगतो तुला व्हिडिओचा. खाली पण आहे ना?
नाही, हा तट असा गेला ना त्या माळ्या असा गेला.
कुठला तट? कुठला तट?
हा हा काय, हा इथून असा गेला.
असा खाली तिकडे गेलाय तो ना?
हा, तो असा इकडे आला.
सगळे मळ्याच आहेत.
चांगली जमीन कसलेली, पाण्याचं पण काही टेन्शन नाही आणि तो पाणी पण म्हणतो इथं पाणी.
खाली कसे काय जाऊया?
इथून करा वर ना. एकच स्टेप आहे, बाकी पूर्ण प्लेन आहे. स्टेप पण नाही म्हणता येणार त्याला, टेबलच आहे पूर्ण.
हां, आता कोणाला आधी सांगू नको तू.
नाही, हा प्लॉट कोणाकडेच नाही दिलेला आहे. फक्त कसं विषय सोशल मीडियावर पण टाकू नका.
हां, नाही नाही,
आणि तो मालक आहे ना, तो मला गॅट सोडल्याशिवाय कोणाकडे करणार पण नाही.
एक.
MOUची पण गरज नाही.
हां हां,
परवा कोणीतरी हा प्लॉट दाखवला.
हां हां
हा काय, तर माझा मित्र काय फोन करून काय सांगितलं माहिती आहे?
हां हां
दाखवणारा कोण आहे ना तो म्हणतो मला सांग. म्हटलं मला नाही माहिती, तू नाही दाखवलं का?
हां हां
म्हटलं मी नाही दाखवला आहे, दाखवणारा कोणीतरी माझी जमीन फुकटची दाखवला नाही, तर सांग तू कोण तो.
हां.
म्हणत होता तो.
मग मी दाखवला तरी चालेल ना?
चालेल, तुम्हाला मी बोललोय, विषय माझ्याकडून आहे ना तो.
हां, सांगून ठेव मग, काय प्रॉब्लेम होईल नंतर.
हां, नाही नाही, नंतरचा प्रॉब्लेम तुमचा विषय नाही.